नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मंगळवारी जेव्हा प्रदोष तिथी येते तेव्हा भौम प्रदोष योग बनतो. मंगळ ग्रहाला भौम असेही संबोधले जाते. मंगळ हा भूमिपुत्र आहे म्हणून त्याला भौम असे म्हणतात. मंगळ दक्षिण दिशेचा स्वामी आहे, त्यामुळे तो दशमात चांगलाच प्रभावी असतो. कालपुरुषाच्या कुंडलीत दशमावर दक्षिण दिशेस मंगळ ही रास येते. ती चररास असून पृथ्वी तत्वाची आहे, त्यामुळे मंगळाची उच्च रास मकर मानली आहे. मकरेच्या तेवीस अंश एकवीस कलेपासून तीस अंशांपर्यंतच्या भागावर धनिष्ठा नक्षत्र आहे आणि ते नक्षत्र मंगळाच्या अधिपत्याखाली येते. नवमांशात मंगळाचा उच्चांश कन्या नवमांशात येतो. कन्या रास ही पृथ्वी तत्वाची पण षष्ठस्थानदर्शक रास आहे. षष्ठस्थानी मंगळ प्रभावी असतो, तो शत्रूंचा पाडाव करतो. षष्ठस्थान दशमाचे भाग्यस्थान आणि कन्या रासही मकरेच्या भाग्यस्थानी येते व दशमास पोषक ठरते. मित्रांनो, मंगळ हा पूर्णपणे अशुभ नाही, त्याच्यात शुभफळे देण्याचेही सामर्थ्य आहे. मंगळ याचा अर्थ कल्याण करणारा, शुभ परिणामकारक असाच आहे. विवाहानंतर स्त्रिया मंगळसूत्र धारण करतात. मंगळ करणारा मंगळ हा सर्व अमंगल कसा होईल? मित्रांनो, भौम प्रदोष व्रत का करावे हे आपण आता पाहूयात. मनुष्याला दैनिक व व्यावहारिक जीवनात स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पैशाची आवश्यकता असते. कठीण प्रसंगी व्यक्तीला कर्ज घेणे हे आवश्यक असते. कर्ज फेडताना व्यक्तीला अनेक वेळा अडचणी येतात. कर्जासंबंधी अडचणी दूर करण्यासाठी भौम प्रदोष व्रत हे अत्यंत प्रभावी व लाभदायी ठरते. प्रत्येक महिन्यात शुक्ल व कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीच्या दिवशी प्रदोष व्रत केले जाते. मंगळवार व शनिवार या वारी जर प्रदोष तिथी येत असेल तर त्याला विशेष महत्त्व प्राप्त आहे. भौम प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराची पूजा केली जाते. त्यामुळे जातकाच्या जीवनात मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे होणारे अशुभ फळाची तीव्रता कमी होते. हे व्रत केल्याने हजारो यज्ञ करण्याचे ते फळ प्राप्त होते. हे व्रत केल्याने मोक्षप्राप्ती, दारिद्र्यनाश, ऋणमुक्ती, संतानप्राप्ती इत्यादी फलिते प्राप्त होतात. भौम प्रदोष व्रताच्या दिवशी कोणते उपाय उपासना करावे याबद्दल मी आपल्याला मार्गदर्शन करत आहे. आपण सर्वांनी नीट ऐकावे आणि नक्की आजच्या दिवशी ही व्रत करावी आणि आपला अनुभव आम्हाला नक्कीच कळवावा. त्यातील पहिलं म्हणजे भौम प्रदोष व्रताच्या दिवशी कर्जमुक्तीसाठी संध्याकाळी हनुमान चालीसा याचे पाठ करावे. हे अत्यंत लाभदायी ठरतात. दुसरे म्हणजे या दिवशी श्री गणेश ऋणमोचक स्तोत्राचे पठण एकवीस वेळा करावे. असे केल्यास ऋण फेडण्यात येणाऱ्या अडचणी दूर होतात.
ऋणमुक्ती लवकर होते. भौम प्रदोषाच्या दिवशी ज्या जातकाच्या कुंडलीमध्ये मंगळ अशुभ स्थितीत आहे त्यांनी हनुमान आणि भगवान शंकर यांची उपासना करावी. या दिवशी हनुमान चालिसाचे पाठ पूर्ण केल्यावर मारुतीस बुंदीचे लाडू नैवेद्य दाखवावा व त्यानंतरच व्रतधारी व्यक्तीने भोजन करावे. भौम प्रदोष या दिवशी भगवान शंकराची उपासना केल्याने व्रत करणाऱ्या व्यक्तीस सर्व प्रकारच्या दुःख, अडचणी यामधून मदत मिळते व योग्य मार्ग मिळतो. मित्रांनो, मनुष्य जीवनात प्रत्येक क्षेत्रात मंगळकारी परिणाम प्राप्त करण्यासाठी मंगळ प्रदोषाच्या दिवशी मंगळ ग्रह देवता अर्थात भौम एकवीस नावांचे उच्चारण अवश्य केले पाहिजे. ती नावे आहेत: एक मंगळ, दोन भूमिपुत्र, तीन ऋणहर्ता, चार धनप्रदा, पाच स्थिरासन, सहा महाकाय, सात सर्व कामार्थ साधक, आठ लोहित, नऊ लोहिताक्ष, दहा सामगानं कृपाकर, अकरा धरात्मज, बारा कुंजा, तेरा भूमिजा, चौदा भूमिनंदन, पंधरा अंगारक, सोळा भौम, सतरा यम, अठरा सर्वरोगहारक, एकोणीस वृष्टिकर्ता, वीस पापहर्ता, एकवीस सर्व कामफलदाता अशी एकवीस नावे उच्चारण करणे आवश्यक आहे. आता आपण भौम प्रदोष व्रताची कथा काय आहे ते पाहणार आहोत. भौम प्रदोष व्रताच्या अनेक कथा वर्णिल्या आहेत. त्यामधील एक कथा पुढीलप्रमाणे आहे. स्कंद पुराणात वर्णन केलेली कथा ती अशी की प्राचीन काळी एका गावात एक ब्राह्मण स्त्री आपल्या मुलासोबत राहत होती. ती अत्यंत गरीब होती आणि ती भिक्षा मागून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. एके दिवशी रस्त्यामध्ये ब्राह्मण स्त्रीस एक राजकुमार घायाळ अवस्थेत दिसला. राजकुमाराचे नाव धर्मगुप्त असे होते. युद्धात राजकुमार घायाळ झाला होता. शेजारील राज्याच्या राजाने त्याचे राज्य हडप केले होते. राजकुमाराची अवस्था पाहून ब्राह्मण स्त्रीने त्याला स्वतःच्या घरी नेले व त्याची खूप सेवा केली. काही दिवसांनी राजकुमार धर्मगुप्त पूर्ण बरे झाले. ब्राह्मण स्त्रीने राजकुमार धर्मगुप्तांचा सांभाळ केला व त्यांचे पालनपोषण केले. काही काळानंतर ब्राह्मण स्त्री आपल्या दोन्ही मुलांसोबत देवमंदिरात गेल्या. तेथे त्यांची भेट ऋषी शांडिल्य यांच्याशी झाली. ऋषी शांडिल्यने सांगितले, तुम्हाला भेटलेला राजकुमार हा विदर्भ राजाचा राजकुमार धर्मगुप्त आहे. त्याचे पिता शेजारी राज्याविरुद्ध झालेल्या युद्धात मारले गेले. ऋषींनी ब्राह्मण स्त्री व तिच्या मुलांना प्रदोष व्रत करण्यास सांगितले. ऋषी आज्ञेप्रमाणे ब्राह्मण स्त्रीची दोन्ही मुले यांनी प्रदोष व्रत करण्यास सुरुवात केली. एके दिवशी दोन्ही मुले जंगलात फिरत असताना त्यांना काही गंधर्व कन्या दृष्टीस पडल्या. ब्राह्मण मुले ही परत आली, परंतु राजकुमार धर्मगुप्त अंशुमती नावाच्या गंधर्व कन्येशी बोलू लागले व तिच्या प्रेमात पडले. राजकुमारास तिच्याशी विवाह करायचा होता, म्हणून दुसऱ्या दिवशी अंशुमतीच्या पित्यास भेटावयास गेले. अंशुमतीने आपल्या पित्यास सांगितले की राजकुमार हे विदर्भ देशाचे राजकुमार धर्मगुप्त आहेत. भगवान शिवशंकराच्या आज्ञेने गंधर्व राजाने अंशुमतीचा विवाह राजकुमार धर्मगुप्त यांच्याशी करून दिला. पुढे गंधर्व सेनेच्या मदतीने राजकुमार धर्मगुप्तने विदर्भ देशावर पुन्हा आधिपत्य मिळवले. ब्राह्मण स्त्री व राजकुमार धर्मगुप्त यांनी केलेल्या प्रदोष व्रताने त्यांना इच्छित फलप्राप्ती झाली. असे भौम प्रदोष व्रत अतिशय प्रभावशाली व लाभकारी व इच्छित फलदायी आहे. शुभम भवतु. मित्रांनो, अशा प्रकारे आपण भौम प्रदोष व्रत जर केले तर नक्कीच याचे शुभ फलित आपल्याला प्राप्त होईल. तेव्हा नक्कीच अनुभव घ्या, आम्हाला कळवा आणि मंगळदोषाचे अशुभ परिणाम कमी व्हावेत असे वाटत असेल तर नक्कीच हे भौम प्रदोष व्रत करा. मंगळ आपली शुभदृष्टी आपल्यावर नक्कीच देईल. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.